महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांनी केला जल्लोष. सर्वांचं लक्ष सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीकडे लागून होतं. महायुतीचे भाजपाचे उमेदवार राम सातपुते तर महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यात सरळ लढत होती. या अटीतटीच्या लढतीत महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या विजयी होताच मोहोळ तालुक्यातील नगर परिषदेसमोर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी हलगी नाद फटाके उडवत गुलालाची उधळण करत आनंद साजरा केला. खासदार प्रणिती शिंदे यांचा 64,430 मतांनी विजय झाला तर भाजपचे उमेदवार राम सातपुते यांचा पराभव झाला. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी सोलापूरहून गणेश चौगुले.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.